अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
रस्त्यामुळे नगरांचा विकास होतो असे म्हटले जाते आणि हे वाक्य मला वाटते नागरिकशास्त्रामध्ये आपण वाचलेलं आहोत. हो, रस्त्यामुळे खरोखर नगरांचा विकास होतो, शहरांचा विकास होतो, व्यापारवृद्धी वाढते, आदानप्रदान होते, येणे जाणे लोकांचे सोयीस्कर होते. रस्ते हे अगदी चांगले आणि दर्जेदार असावेत असा कयास आहे. पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये जर रस्ते पाहिले तर त्या रस्त्यांची आपण आपल्या इथल्या रस्त्यांशी तुलनाच करू शकत नाही. मात्र अलीकडच्या दशकामध्ये रस्तेमंत्री जे नितीन गडकरी यांनी वेगवेगळ्या देशांतील रस्त्यांचा अभ्यास करून आपल्याही देशामध्ये चांगले रस्ते व्हावेत यासाठी गेले दोन टर्म म्हणजे 10 वर्षे जवळजवळ आपण पाहतो ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. मात्र ठेकेदारी पद्धत जी आहे आपल्या देशामध्ये त्या पद्धतीमुळे कुठल्याही कामामध्ये चांगल्या प्रकारचा दर्जेदारपणा येत नसल्याचे आपण पाहतो. अर्थात या रस्त्यांच्या कामही सध्या तेच होत आहे. एकीकडे आपण रस्तेमंत्री विकासबाबत, रस्त्यांच्या विकासाबाबत धडपड करणारे गडकरी यांच्याविषयी गौरवोद्गार काढतो, तर दुसरीकडे हे रस्त्यांची परिस्थिती पाहून, शोकांतिका पाहून रस्ते करणाऱ्या ठेकेदारांची कीव वाढते. आपण आपल्या देशामध्ये जे राष्ट्रीय महामार्ग आहेत त्याविषयी मोठ्या कौतुकाने आता गुणगान गात असलो तरी आता हा जो रस्ता समोर आपण पाहता कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या शहराजवळून जाणारा पुणा बेंगलोर महामार्गाचा हा रस्त्यातील खड्डे पडल्याचा एक भाग आहे. आता या खड्ड्यांच्या विषयी आपण काय बोलावे हे न बोललेले बरे. त्याचा त्रास वाहन चालकाला किती होतो, अपघात किती होतात आणि काय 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 हे आपण उघड्या डोळ्यांनी किंवा वेगवेगळ्या माध्यमातून ऐकतो. रस्त्यांची ही शोकांतिका कधी संपणार असे म्हणायचे होते. हो, राष्ट्रीय महामार्गावर ही अवस्था तर ग्रामीण भागातील रस्त्यांचा विचारच न केलेला बरा. ही रस्ते असे होण्यामागची कारणे जर आहेत ती वारंवार आपण ऐकतो, पाहतो, टीका पाहतो, टीका केलेली ऐकतो आणि त्याचं कारण का तर कामाच्या पद्धतीमधील जे कमिशन ज्याला आपण म्हणतो त्या कमिशनमुळेच या रस्त्यांची वाट लागत आहे असं म्हटलं तरी वावगे ठरणार नाही.
आपण ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था नेहमीच अनुभवतो. रस्ता कुठे आणि खड्डा कुठे, किंवा रस्ता कुठला आणि खड्डा कुठला, किंवा रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, अशा अनेक प्रकारच्या वाक्यांची रचना इथे करावीशी वाटते. हा विषय खूप गंभीर खरं तर आहे, कारण हे जे रस्ते जे आहेत ते सरकार बनवतं ते तुमच्या आणि आमच्या खिशातून घेतलेल्या पैशातूनच हा रस्ता म्हणजे रस्ताच नव्हे तर जी जी कामे केली जातात ती शासनाच्या माध्यमातून जी कामे होतात ती कामे टॅक्सच्या स्वरूपात.
कागल टोल नाक्यादरम्यान दूधगंगा नदी आहे. या नदीपासून कागलकडे काही अंतरावर व नदीपासून कोगनोळी टोल नाक्याकडील काही अंतरावर पावसाच्या माऱ्याने रस्त्यावर खड्डेच खड्डे पडल्याने किंबहुना चाळण झाली आहे. रस्त्यात पाणी साचले आहे. काही ठिकाणी तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. खड्ड्यात खड्डा, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच लक्षात येत नाही. वाहनधारकांना सर्कस करत वाहन चालवावे लागतात. वाहन खड्ड्यात गेल्याने आजूबाजूच्या पाण्याचा फवारा उडत आहे. बहुतांशी पाणी ये जा करणारे मोटरसायकलस्वार यांच्या अंगावर घाणीच्या गढूळ पाण्याचा फवारा उडतो आहे. मान्सूनपूर्व पावसाने मे महिन्यातच रस्त्यांची दयनीय अवस्था केली आहे, तर ऐन पावसाळ्यात याची रस्त्याची काय अवस्था होणार असा सवाल वाहनधारक करीत आहेत. सदरचे खड्डे भरून घ्यावेत व वाहनधारकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. स्लो काम फास्ट कधी? महामार्गाचे काम संथ गतीने सुरू आहे. काम सुरू असलेल्या ठिकाणी रस्ता अन्य ठिकाणी वळवला जात आहे. त्यामुळे वाहनांना मार्ग शोधत शोधत जावं लागतं. काम संथ गतीने सुरू असल्याने वाहनधारक वैतागून गेले आहेत. पावसाच्या माऱ्याने रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे वाहनधारक पुरते हैराण झाले आहेत. वाहनांचे नुकसान होत आहे. रस्ता कधी पूर्ण होणार याकडे वाहनधारकांच्या नजरा लागल्या आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी घेण्यात आलेल्या पत्रकार चषक क्रिकेट स्पर्धाच्या बक्षीस वितरण समारंभाचा सोहळा गुरुवारी दुपारच्या नंतर तहसील कार्यालयाच्या सभागृहात विभागीय प्रांताधिकारी तसेच चंदगडचे तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तर आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना चंदगड तालुका पत्रकार संघाच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. त्यानंतर चंदगड तालुका पत्रकार संघाचे मुख्य संस्थापक अनिल धुपदाळे यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मरणात तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकारितेचा देण्यात येणारा 2024-25चा पुरस्कार चंदगड टाइम्सचे संपादक संतोष सावंत भोसले यांना तसेच उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्त्याचा पुरस्कार चंदगडचे एकनाथ म्हाडगुत यांना यावेळी बोलताना पत्रकार संघाचे संस्थापक तथा राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे म्हणाले की, आमच्या पत्रकार संघाकडून देण्यात येणाऱ्या पुरस्कारातील माझ्या आईवडिलांच्या स्मरणार्थ देण्यात येणाऱ्या पुरस्काराचं हे तिसरं वर्ष आहे. आमच्या पत्रकार संघाकडून तालुक्यातील खरोखरच योग्य त्या व्यक्तीच्या कामगिरीची दखल घेऊन पुरस्कार प्रदान करण्यात येतो. काही ठिकाणी विविध माध्यमातून पुरस्कार विकले जातात. आम्ही पुरस्कार विकत नाही तर पारख करून विनामूल्य देतो, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यानंतर चंदगड तालुका पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष संपत पाटील यांनी चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार आणि ऑफिसर चषक क्रिकेट स्पर्धा च्या विजेता प्रथम क्रमांक संघ बँक असोसिएशन तर दुसरा क्रमांक चंदगड पोलीस स्टेशन आणि तिसरा क्रमांक ST Agashe Chandgad या तिन्ही विजेत्या संघांना रोख रक्कम आणि चषक स्मृतिचिन्ह प्रांताधिकारी काळबांडे, तहसीलदार चव्हाण तसेच नायब तहसीलदार कामत यांच्या हस्ते देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. सूत्रसंचालन डिजिटल मीडियाचे तालुका सेक्रेटरी राहुल पाटील यांनी केलं तर चंदगड तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष सावंत भोसले यांनी आभार मानले. यावेळी चंदगड पत्रकार संघाचे संस्थाध्यक्ष उदयकुमार देशपांडे, संदीप तारेहाळकर, पत्रकार संघाचे सेक्रेटरी चेतन शेरेगार, संजय पाटील, सागर चौगले, सचिन तांदळे, संजय एम पाटील इत्यादी पत्रकार तसेच क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
कार्याची दखल घेऊन देतो. काही ठिकाणी पुरस्कार देतात, विकत दिले जातात. आज आपण पाहतो देतात. तर त्याचा आम्ही सामाजिक कार्यकर्ते त्यांना आम्ही आमच्या पत्रकार संघाच्या वतीने माझ्या आई वडिलांच्या स्मरणार्थ त्यांना पुरस्कार आणि आम्ही गौरव करतो. ते तहसीलदार साहेब चव्हाण साहेब यांनी त्यांचा गौरव करावा.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.